या दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय पोलीस कर्मचारी या ठिकाणी आहेत, प्रत्येक गाडीला अडवत आहेत. ही साधी एंट्री आहे, VIP entry पलीकडून आहे, पण या ठिकाणी पोलीस कर्मचारी एक काम करताना आपल्याला दिसतंय की जे वयस्कर लोक आहेत ज्यांना चालण्यासाठी अडचण येते अशा लोकांना त्यांनी स्वतः रिक्षे थांबवून त्या रिक्षातून त्या लोकांना पाठवत आहेत. हे कुठेतरी माणुसकीचं कार्य म्हणजे जसं शिवपुराणमध्ये सांगितलं जातं की एखाद्याचं, इकडे मला कॅमेरामॅनला सांगायचं, इकडे या थोडंसं, इकडे दाखवा, हे बघा एक कर्मचारी आहेत आणि ते एका आजीला घेऊन जात आहेत आणि ते रिक्षातून सभास्थळाच्या जवळ त्यांना सोडलं जाणार आहे. हे मला एक सांगा, हे काम आपण रोज करताय का असं?
हो बरोबर. जे वयस्कर आहेत ते आम्हाला म्हणतात की आम्हाला चालता येत नाही, गाडी जात नाही, तर आम्ही रिक्षा वगैरे, गुळगुले साहेब इन्चार्ज आमचे.
अच्छा, गुळबिले साहेब, आतापर्यंत आपण हे काय काय किती जणाला किती दिवसापासून मदत करताय?
काल जवळपास दिवसभरात आम्ही बॅरिकेड बंद केल्यामुळं दिवसभरात अपंग लोक, वयस्कर लोकाला वैयक्तिक रिक्षा आम्ही आणून आणि पोलिसाच्या व्हॅनमध्ये एवढ्या मोठ्या कार्यक्रमापासून मुकू नाही म्हणून त्यांची सेवा केली. चाकरवाडीला येऊन शासकीय गाडीमध्ये आमचे साहेब लोक सुद्धा म्हणले अपंग लोकांना ह्यांना त्यांना थोडी मदत करा, तर सरकारी गाडीमध्ये त्यांची वाहतूक केलेली आहे.
आपण पाहतोय पोलीस अधिकारी यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांनी सांगितलंय आणि शिवपुराण कथेमध्ये पण तेच बोललं जाते की तुम्ही तुमच्या परीने जेवढं होईल तेवढं दान करा. तिथं लोक बिस्किट, पाणी, दूध हे सगळं दान करतायत आणि इथं पोलीस कर्मचारी स्वतःची ड्युटी करत असताना पण या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे करताय, ही मात्र दखल घेण्यासारखी बाब आहे.
आणि आमच्याकडे जे शेख उस्मान आहेत हे स्वतः काल मुस्लिम असून सुद्धा
हा शेख भाई, ते
अपंगाला पाठीवर घेऊन गेला काल,
मी काल अपंगाला अक्षरशः पाठी उचलून
एक मिनिट, काय झालं
त्याला धरून असं उचलून रिक्षापर्यंत घेऊन गेला अपंग.
बघितलं एका दिव्यांग व्यक्तीला, हा आपण उचलून घेऊ.
हा विषय जातीचा नाही, माणुसकीचा विषय आहे आणि मी मनातून श्रद्धेने काम करतो.
एक आजी आहेत या ठिकाणी आणि त्या आजीला पण पोलीस डिपार्टमेंटनी स्वतः रिक्षे हायर केलेले आहेत.
सर, आम्ही कालपासून इथं परवा, काल म्हणण्यापेक्षा काल परवापासून आम्ही इथं ड्युटीसाठी तैनात आहेत.
माझे हा
त्याच्यामध्ये लहान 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 मुलं जे असतात, 1-2 महिन्याचे लेकरवाळे किंवा अपंग आजीसारखे किंवा पायाला मार लागलेले, काही काही जणांना प्लास्टर, काही खूप दुरून दुरून लोक आलेले आहेत.
नाही, मी काल ऐकलं आपण लोकांना उचलून पण नेलं.
आम्ही स्वतः उचलून नेलेले आहे. असे काही आजी होत्या, त्यांना चालता येत नव्हतं, त्यांची बॅग आम्ही पाठीवर घेतली, आजीला उचलून घेतलं आणि त्यांना त्या रिक्षामध्ये बसून मंडपापर्यंत त्यांना पाठवण्याची व्यवस्था केली.
क्या? अच्छा, आता पण आजीसाठी तिथे एक रिक्षा आहे.
तसेच त्यांना गावाकडे जाण्याची आता आम्ही.
या ठिकाणी त्या आजीला रिक्षामध्ये बसून स्वतः पोलीस डिपार्टमेंट हे सगळं काम करतंय. बऱ्याचदा बोलताना पोलीस डिपार्टमेंट बद्दल आपल्या मनामध्ये थोडीशी निगेटिव्ह प्रतिमा असते, पण त्यांना त्यांचं कर्तव्य करावंच लागतं. पण हे कर्तव्य जे की पोलीस डिपार्टमेंट स्वतःहून पुढाकार घेऊन करतायत. या कर्तव्याची पण दखल प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणखीन एक आजच्या व्हिडिओतून एक अपील करतोय. काल त्या मुख्य रोडला जो केजला रस्ता जातो त्या रस्त्यावर ट्रॅफिक जाम होती. किती जरी पोलीस असले आणि किती जरी स्वयंसेवक असले तरी प्रत्येक येणाऱ्या भाविकांनी जर लक्ष दिलं तरच त्या ट्रॅफिकचं नियोजन छान होऊ शकतं. दोन लाईन करून जर माणूस पास झाला एक साईडला आणि दुसऱ्या साईडला तर कुठलीही ट्रॅफिक जाम होणार नाही. आणि आज त्या गोष्टीची काळजी मात्र घेतली. आजचा रोड पूर्ण रिकामा होता. याच्याबद्दल पोलीस डिपार्टमेंट, आपल्या बीड जिल्ह्याचे SP, Negnur police स्टेशनचे API Gosavi या सगळ्यांचं मी आमच्या चॅनलच्या वतीने विशेष कौतुक करतो. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin, Chakarwadi.